Madhukar Dharmapurikar, पुन्हा एकदा तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मागच्या भागामध्ये आपण जिथं थांबलो होतो तिथूनच आपण हा संवाद आता पुढे नेऊया. तुमच्या संपादनाच्या पुस्तकाबद्दल आपण बोलत होतो आणि त्यामध्ये बाधा या पुस्तकाविषयी तुम्ही आम्हाला सांगितलं. आता आणखीन एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी तुमची पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांचे विषय, संपादनाचे विषय, त्यामागची तुमची भूमिका काय होती आणि अशी संपादनं जेव्हा कोणी लेखक करतो तेव्हा तो स्वतःही लेखक असतो, त्यामुळे लेखक म्हणून त्याच्यात काही बाधा येते का इतर लेखकांच्या कथा वाचण्यामध्ये? या सगळ्याला धरून मला तुमच्या दोन कथासंग्रहांबद्दल ऐकायचं आहे, संपादित पुस्तकांबद्दल ऐकायचं आहे. त्यातलं एक म्हणजे अचंब्यांच्या गोष्टी आणि दुसरं म्हणजे पितापुत्र.
पाडळकरांशी ज्यावेळेस गप्पा व्हायच्या त्यावेळेस त्यांच्याकडे एक पुस्तक होतं, स्टडीज इन शॉर्ट स्टोरीज. कथेबद्दल विविध अंगानं विचार केलेलं ते पुस्तक आणि पाडळकरांचं सांगणं. कथेचा दृष्टिकोन कोणता असतो, कथेतली प्रामाणिकता काय असते, कथेतली थीम काय असते, प्रथम पुरुषी निवेदनामुळं कथेला काय फायदा होत असतो, तृतीय पुरुषी निवेदनामध्ये कथेचं काय सामर्थ्य असतं, अशा गोष्टी मला त्यावेळेस चर्चेत वाचायला ऐकायला मिळाल्या. आणि सुदैवानं प्रत्येक कथालेखकाचा एक बहार असतो, बहाराचेच दिवस असतात, तर ते कथालेखनाचे पण बहार होते. म्हणजे माझं नशीब असं आहे कर्तृत्व म्हणण्यापेक्षा की कथालेखनाची धून लागायला आणि कथा म्हणजे काय ते समजायला फार म्हणजे एक भाग्याचीच गोष्ट म्हणावं लागेल. पुष्कळ वेळा काय असतं, कथाच्या फॉर्मबद्दल किंवा कथाबद्दल माहिती नसताना कथा लिहायला गेलं तर पुष्कळ वेळा काय होतं, कुठेतरी थांबून जातो, कथेबद्दलची आवडे थांबून जाते, काय अनेक गोष्टी होतात. मला तसं झालं नाही हे माझं भाग्य. माधवराव सावरगावकर तर कथेबद्दल असं बोलाय आणि महत्त्वाचे म्हणजे माहीत नसलेल्या लेखकाबद्दल बोलायचे ते. प्रतितयश लेखकांचं काय असतं, नवोदित कथा लेखकांचा प्रॉब्लेम असा आहे, म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे खरोखरच आहे ते, की नवोदित कथा लेखन त्याने जीएची कथा वाचली की त्याचा आत्मविश्वास कमी होणार, मोठ्या लेखकांच्या प्रभाव असतो. तर तसं होता कामा नये. तर हे होण्याकरता विस्मृतीतल्या कथालेखकांच्या कथा त्या लेखकाला जवळच्या वाटतात, मला तशा वाटलेल्या आहेत. तर कथेचे फॉर्म, पॉईंट ऑफ व्ह्यू अशा गोष्टीवर चर्चा झाल्यामुळे कथेच्या संपादनाची मला धून लागली की या अँगलमधून, या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे. पितापुत्र नातं, पितापुत्र नातं तर इतकं महत्त्वाचं आहे, विशेषतः 60ला आलेले वडील आणि 25चा मुलगा, प्रत्येकाचा हा अनुभव असतो. तरुण मुलगा स्वाभाविकच आक्रमक असतो आणि साठीचा बाप त्याचा तो थोडा असा उतारायला लागलेलाच असतो. अशावेळी त्यांचा संवाद कमी होतात, वैर नसतं. मात्र तरुण पोरगा आईसोबत जितका मोकळेपणानं बोलतो तेवढ्या मोकळेपणानं वडिलाशी बोलत नाही आणि वडिलांची काय अवस्था होत असेल. डिप्टी कलेक्टरचा तर हाच विषय होता मुख्य.
हो.
मुलाचा आणि मुलगा MPSCच्या परीक्षेला बसलेला, वडिलांना स्वप्न पाहतात माझा मुलगा डेप्युटी कलेक्टर झाल्याचा, पण बोलूच शकत नाही. काय तगमग असते ती कथेमध्ये. कथा ही इजा झाल्याशिवाय लिहिता येत नाही. हो, इजा व्हायला पाहिजे माणसाला, जखमी झाल्याशिवाय, जखमेचीच हकीकत असते ती कथा.
बरोबर.
तर डोक्यात काय आलं, पितापुत्र करावं. बाधा झाल्यानंतरची गोष्ट आहे.
हो.
आणि माझे आणखी एक मित्र म्हणजे सुबोध जावडेकर.
हो.
कथेबद्दल आम्ही भरपूर बोलत होतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या कथेबद्दल आम्ही बोलत नव्हतो.
हं.
का मलाही स्वतःच्या कथेपेक्षा इतरांच्या कथेत बोलण्यामध्ये जास्त रुची होती. आवडलेल्या कथेबद्दल सांगणं माझी प्रकृतीच होती. तर ज्या कथेचा नायक 15-16 वर्षाचा पोरगा आहे, सनई ही कथा आहे खानोलकरांची.
हो.
एक दोन कथा वाचल्या की जसं एखादं गाणं आवडलं की जसं आपल्या गाण्याबद्दल बोलावं वाटतं तसं कथेबद्दल होत होतं. आणि सुबोध मुंबईला, मी माझ्या मुलीकडे आलेलो, असेच कोणत्या कथेचा मला माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे अटॅक आला होता.
हं.
पानवलकरांची ती कथा होती आडवा बोळ नावाची.
आडवा बोळ.
इतका भरभरून बोलू लागलो आणि सुबोध ऐकू लागले.
हं.
आणि मग सुबोधनी सांगितलं की तुम्ही अशा कथावर एक संपादन करा. मला त्यांची ती सुरुवातीला चेष्टा वाटली, म्हणजे थट्टा करतायत की काय, पण माझ्या अंगातच एवढं आलं होतं की थट्टा केली त्यांनी केली ते केली, पण हा विषय चांगला आहे करायला.
हं.
मग मी त्यांनाच गळ घातली की तुम्ही माझ्यासोबत या.
हं.
त्यांचा होकार मिळविला, हो हो म्हणाले. आणि मग काय झपाटल्यासारख्या आम्ही कथा शोधल्या. आहा, माझं कथालेखन चालू होतं, पण त्यापेक्षा वेगवेगळे पुस्तकं, गाणे आठवावेत तशा कथा आठवल्या आम्ही, मला सुबोधला.
हं.
आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभामध्ये सुबोधनं सरळ कबूल केलं की या संग्रहातल्या फक्त एक का दोन कथा मी निवडल्यात, बाकी सगळं धर्मापुरीकरांनी केलं.
हं. खरंय.
त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे तो की त्यांनी ते तशा प्रकार, त्यांनी विज्ञान लेखक आहेत ना, त्यांनी टक्केवारीच सांगितलं 33% मी केलं वगैरे वगैरे आणि बाकी सगळं धर्मापुरी वगैरे.
हं. बरोबर आहे.
तर त्या कथा काय अफलातून झाल्या.
काय विषय आहे कथांचा त्या?
त्या कथाचा विषय आहे मोठ्या माणसाचं विश्व किशोरवयीन मुलांच्या दृष्टिकोनातून पाहिलेलं. कराडचे जे लेखक आहेत, लंपनच्या कथा आहेत, लंपन नायक लंपन आहे, पण मोठ्या माणसाचे सुखदुःख.
प्रकाश नारायण संतांनी.
हा, प्रकाश संतांची आडवा बोळ ही कथा तर पानवलकरांनी काय लिहिलेली कथा आहे. शाळकरी पोरगा आहे आणि गावातला एक आडवा बोळ आहे, तिथं नायकीन राहत असते. ह्याच्या वर्गात काही व्रात्य वाह्यात पोरं असतात, ते तिकडे जात असतात आणि याला कधी घेऊन जातात. हा अतिशय म्हणजे मला असं वाटतं की उत्तम कथेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य ती सांगता येत नाही. <laughs> ती वाचायलाच पाहिजे. मी सांगितलं तर त्या कथेची चाडी केल्यासारखं होईल असं वाटतं मला. पुष्कळ वाटतं की आपल्या कथेच्या निर्मिती प्रक्रियेबद्दल लेखक भरभरून सांगतात, पण वाटतं की आपण कथेची चाडी करतोय, कवितेची चाडी करतोय. ते अत्यंत खाजगी गोष्ट असते ती.
बरोबर.
ती दुसरा पिता पुत्राचा संग्रह. यावेळेस तर आणखी एक वेगळा अनुभव आला की पिता पुत्र हे नातं माझ्या वडिलांमुळं तर मला ते जास्त जिव्हाळ्याचं होतं, पण यावेळेस मी काय केलं, मनोविकास प्रकाशनांना सांगितलं. आता त्यांना ती कल्पना फार आवडली.
हो.
आणि मग मी यावेळेस असं केलं की फक्त मराठी कथा न घेता भारतीय भाषेतल्या कथा घेऊ. आणि त्या भारतीय भाषेतल्या कथा शोधताना थक्क झालो की पिता पुत्र नातं काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळ्या सारखंच आहे. एक कन्नड कथेचा अनुवाद उमाताईंना मी विनंती केली होती की पितापुत्राच्या ह्याची कथा आहे ती. उमाताईंनी सांगितलं तुमच्यासाठी मी म्हणलं तुम्हीच मला अनुवाद करून द्या ती. ती त्यांनी मराठीतून अनुवाद करून दिली. कुमार अंबुज एक नवीन कथालेखक माझे दोस्त झाले होते, त्यांच्या दोन कथा मी अनुवाद केलेल्या. जयप्रकाश सावंत यांनी रघुनंदन त्रिवेदीची कथा अनुवाद केली होती, ती मी मिळवली. एक उर्दू ह्याची कथा होती, उर्दू देवनागरी, ती कथा मी अनुवादित केली. माझ्या दोन कथा घेतल्या. असा प्रकारचा ते पिता पुत्र संग्रह झालेला आहे. आणि आता तर काय सत्वकथा सध्या त्याची चर्चा, आणि त्या सत्वकथेसाठी तर काय सांगू, 12 वर्ष मी झटलो. स्नेहाताई तुम्ही माझ्याशी सहभागी झालात आणि मग त्याला छानपैकी स्वरूप आलं अंतिमतः. आणि 61 ते 70 या दशकातले सत्यकथेचे अंक मिळवले. माहीत नसलेल्या दुर्लक्षित लोकांबद्दल मला मुळातच फार जिव्हाळा आहे. सिनेमातलं सुद्धा जे लोकप्रिय गाणं असतं त्याच्याशी माझं जमत नाही, त्याच्या सावलीतलं दुर्लक्षित गाण्याबद्दल मला जास्त पुळका खरं सांगायचं म्हणजे. आणि तोच मुद्दा कथालेखनात, कथा वाचनात, की प्रथितयश लेखकाबद्दल कथा वाचत होतो मी, आवडायच्या, पण माझा जीव सगळा ज्यांनी 2-3 कथा लिहिल्या ती कुठे गेली माणसं.
महाराष्ट्र टाइम्समध्ये अरुण पुराणिक यांचं एक सदर होतं सिनेसृष्टीतल्या विस्मृतीतल्या कलावंतांबद्दल. त्यांचं शीर्षक त्यांनी दिलं होतं कहाँ गए वो लोग.
हो, ती एक मालिका होती.
मालिका होती. तर त्याच भाषेत मला वाटतं की कुठं गेले हे यशवंत कर्णिक, कुठं गेले हे सखा कलाल, विलास मोहिते पाटील. छोट्या कथा लिहून त्यांनी इतकं मला त्या कथेमध्ये समाविष्ट करून घेतलं.
बरोबर आहे. या निमित्ताने एक मोठा फायदा असा झाला की खूप वेगळ्या वेगळ्या काहीशा दुर्लक्षित असलेल्या किंवा कोपऱ्यात असलेल्या कथा वाचकांसमोर आल्या.
हो.
मला आता परत एकदा तुमच्या लेखनाकडे यायचं आहे. तुम्ही तसं म्हणलं तर दुष्काळी प्रांतातले आहात. तुमचा भाग हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी बोलणारा प्रांत आहे किंवा शेतकरी आत्महत्येची काही प्रकरणं तुमच्याही भागात झाली आहेत. पण तुमच्या लेखनामध्ये हे विषय कधीच आले नाहीत, ज्याला आपण सामाजिक प्रश्न असं मोठं नाव देतोय, पण तरी सुद्धा असे जे काही कुटुंबाबाहेरचे विषय आहेत हे तुमच्या कथात कधी आले नाहीत. तर त्याबद्दल तुम्हाला काही लिहावंसं वाटलं नाही?
या प्रश्नाचं दोन तऱ्हेनं उत्तर देता येईल की मुळातच आपल्या अनुभव कक्षेच्या बाहेरचा कथा लिहिणं हे थोडं अप्रामाणिकतेचं आहे. नाट्यपूर्ण घटना तुम्ही ऐकली, पेपरमध्ये वाचली आणि त्याच्यावर लिहिली कथा, असं हे थोडं अप्रस्तुत आहे. आत्महत्येच्या प्रकरणात फार विचलित होतो. बातम्या वाचल्या की दिवस दिवस मला करमायचं नाही की गेलं, पण माझ्या कक्षेतलंच नाही आहे ते, मला तसं लिहिणं हे अप्रामाणिकता वाटते. पण त्यानिमित्तानं मात्र मला एक आग्रहानं सांगावं वाटतं की आत्महत्या व प्रकरणावर बऱ्याच कथालेखकांनी कथा लिहिलेल्या आहेत, भरपूर लिहिलेल्या आहेत. पण गंमत अशी झाली की क्वचितच काही कथा लक्षात राहिलेल्या आहेत. असं का होत असेल तर या नवोदित कथालेखकांना मार्गदर्शन करणारे कोणी चांगले संपादक मिळाले नाही. त्याच्यामुळं काय झालं की तो कथालेखक भारावून जातो, अस्वस्थ होतो, आत्महत्येमुळे तर अस्वस्थ होतो, कथा लिहायला घेतो. पण कथा लिहिताना कथेचे म्हणून जे एक निकष असतात, वास्तव आणि कथा याचा जो संबंध आहे त्याचं जर भान राहिलं नाही तर दुर्दैवानं काय होतं, अशा कथा पहिली पान वाचल्यानंतरच लक्षात येते की या कथेचा शेवट काय होणार आहे. असं जर असेल, याला अजेंडाबद्ध कथालेखन म्हटले एका हिंदी समीक्षा. तुमच्या मनात जर अजेंडा असेल तयार, हा आत्महत्या करणार आहे तिथपर्यंत आपल्याला कथा लिहायची, मग काय होतं, कथालेखकाला त्या शेवटापर्यंत जायची एक नकळत घाई सुरू होते. कारण शेवट त्याच्या मनात निश्चित असतो. ज्यावेळीस निश्चित शेवट असतो त्यावेळीस कथा लेखन करताना कथेचं इंटिरियर डेकोरेशनकडे दुर्लक्ष होतं, व्यक्तिचित्रणाकडे दुर्लक्ष होतं.
हं.
त्याला घाई असते, त्याला तो शेवट गाठायची.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळं काय होतं, घाई होते आणि कथा कथा म्हणून अलीकडेच राहून जाते कुठंतरी.
बरोबर आहे.
कथा पूर्ण शेवट न समजणं हे एका दृष्टीनं कथेच्या वेगाला आवश्यक असतं.
हं.
म्हणून घाई करू नये त्या गोष्टीची.
बरोबर आहे.
अजेंडाबद्ध कथालेखनाचा हाच मुद्दा आहे. दुसरा एक मुद्दा सांगतो, वास्तवाचा आग्रह. आजच्या कथेबद्दल तुम्ही एक मला म्हणाला होतात की आजच्या कथेबद्दल काय होतं माहिती आहे.
हो, हो.
आजचं जगणं इतकं विस्कळीत, मीडियानं एवढं आपलं म्हणजे एखादा दिमक म्हणतो, वाळवीनं खाऊन टाकल्यासारखं जगणं आपलं खाल्लेलं आहे की कथारूपानं काही समजून घ्यायची पण सवड राहिली नाही.
हं.
लोकांना आता वृत्तांत पाहिजे, रिपोर्ताज पाहिजेत. त्यामुळं आजकाल कथामध्ये रिपोर्ताज येत आहेत. लघुकथा आता कमी झालेल्या आहेत. त्याचंही कारण आहे की जगणंच एवढं विविध तऱ्हेचं विस्कळीत झालेलं आहे की ते लघुकथेत मावणं शक्यच नाही. म्हणून दीर्घकथा लिहायला सुरुवात झाली. दीर्घकथा लिहायला काही हरकत नाही, म्हणजे मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की कथा जेवढी दीर्घ होईल तितकी त्याचं गोष्टीरूप कमी होतं. मी नेहमीच म्हणतो की मला नेहमीच वाटतं की कथा जेवढी दीर्घ झाली तितक्या प्रमाणात ती गोष्ट झोपी जाते त्यातली. मग लेखकाचा अनुभव येतो, लेखकाची विद्वत्ता येते, लेखनशैली येते, अरे पण ती गोष्ट झोपी गेलेली त्याचं काय?
हं. हं, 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 हं.
हा एक अवघड मुद्दा आहे. अजेंडाबद्ध लेखन हे सुद्धा फार हेच आहे, वास्तवावर आधारित. हां, लेखकांचा आजकाल आग्रह दिसतोय सार की वास्तव सत्य घटनेवर आधारित कथा आहे, तुम्हाला कशी आवडली नाही, अशा तऱ्हेचे वरच्या टप्प्यामधल्या आवाजामध्ये प्रश्न विचारले जातात की कथा तुम्हाला समजलीच नाही, वास्तवावर आधारित आहे. मला सारखं जाणवत असतं की वास्तवावर आधारित असणं हा चांगल्या कथेचा निकष नसतो.
हं.
वास्तवाच्या पुढे जाऊन त्या वास्तवाचं तू कथालेखक म्हणून काय केलास ह्याच्याबद्दल, वास्तव तर तू जे सांगितलंस ते आम्ही पण वाचलेलं असतं पेपरमध्ये, तर वास्तवाची माहिती आम्हालाही असते वाचकाला, त्याचं तू घेऊन काय केलास. एक फार महत्त्वाचं विधान आहे हिंदी समीक्षकाचं की फाळणीवर आधारित ज्या कथा लिहिलेल्या आहेत आजही त्या तितक्याच परिणामकारक आहेत. त्या फाळणीच्या हकीकती सांगण्यासाठी लिहिल्या गेल्या नाहीत.
हो.
फाळणीमुळं जे असह्य झालेले जगण्यातले जे अनुभव आहेत ते मांडलेले आहेत, बॅकग्राऊंडला पार्श्वभूमीवर फाळणीचा आहे, म्हणून ती कथा ही माणसाची राहिलेली आजपर्यंत जिवंत राहिलेली आहे.
हं.
उदयप्रकाश यांनी सांगितलेलं आहे की वास्तव आणि कथा हा संबंध काय, तर कणिक आणि बोटांचा जेवढा संबंध असतो, कणिक टिमणारी जी बोटं, हा जो संबंध आहे तसाच अनुभव आहे वास्तव आणि कथेचा.
हं. हं.
ह्याच्यात जर गल्लत झाली तर ती कथा मागं राहून जाते आणि त्याचं जर भान असेल तर कथा जवळ जाते तुमच्या.
बरोबर. बरोबर आहे. तुम्ही सगळं इतकं कथांविषयी बोलताय. अगदी अलीकडे तुमचं एक कथायन नावाचं पुस्तक प्रकाशित झालंय. तुम्ही स्वतः इतक्या वर्षांपासून लिहित आहात आणि अगदी पहिल्या आपल्या भागापासून आपण म्हणजे एक नोंद सगळ्यांनीच घेतली असेल की एक उत्तम निरीक्षण शक्ती तुमच्याकडे आहे. तुम्ही संग्राहक आहात आणि तुमच्या कथालेखनात तुम्ही वारंवार असं म्हणताय की संग्राहक असल्याचा खूप फायदा होतोय. या सगळ्यांमधून जी तुमची कथा बहरत गेली तर ती काय होती? आता तुम्हाला मला असं फक्त म्हणायचं की कथेविषयी तुम्हाला काय वाटतं किंवा एखाद्या उत्तम कथाकाराकडे कुठले गुण असायला हवे आहेत?
अर्थातच सगळेजण जे सांगतात ते की निरीक्षण शक्ती पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यंगचित्रामुळं मला एक सगळ्यात महत्त्वाची जाण आली की माणसाच्या जीवनातली विसंगती जी हसविणारी असते, बेचैन करणारीसुद्धा असते, पण त्याच्याकडे लक्ष असणं, विसंगतीचे भान असणं हे कथालेखनाला फार गरजेचं असतं. पुष्कळ वेळा काय होतं, कथालेखक हा गंभीरच कथा म्हणजे विनोदी लेखक असला तर विनोदीच कथा लिहितो, गंभीर साहित्य गंभीरच लिहित असतो, असं नसतं. जीवनातल्या हास्यास्पद परिस्थिती याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हिंदी एका साहित्यिकानंच सांगितलेलं की जगण्यातली हास्यास्पदता ही याकडे लक्ष आहे. म्हणजे एकाच वेळी हसू येतं आपल्याला आणि एकाच वेळी अस्वस्थ होतं. पानवलकरांच्या विधान काम कथामध्ये हेच आहे सगळं असं की म्हणून त्या कथा आपल्याला जखडून ठेवतात. तर मला असं वाटतं की निरीक्षण शक्ती पाहिजे, शैली,
निरीक्षण शक्ती म्हणजे नेमकं काय म्हणायचं? म्हणजे नोंदी घेणे.
माणसाच्या वर्तणुकीमधल्या ज्या विसंगत गोष्टीच्या नोंदी घेणे, तो अनुभवणे, त्याला हसू येतं, अस्वस्थही होतं, तर त्या तशा तऱ्हेचं सावधपण पाहिजे. कथा लघुकथेत तर सावधपण, जितका तो लेखक सावध असेल तितकी त्याची शैली काय म्हणते, जिवंतपणा येतो शैलीमध्ये. अन्यथा बातमी लिहिल्यासारखं जर कथा लिहिली तर मग ती फक्त घटनाच आणून ठेवतो कागदावर, त्याचं विणकाम राहून जातं बाजूला.
हल्ली तुमचं कथालेखन तुलनेने कमी झालंय. तुमची कामं खूप चालू आहेत, संपादन चालू आहे, अनुवाद चालू आहेत, संशोधनाची खूप कामं चालू आहेत तुमची, पण कथा फार लिहिली जात नाहीये. तर हा कसला कोणता टप्पा म्हणायला हवा? किंवा हा प्रत्येकच लेखकाच्या बाबतीत येतोच हा टप्पा कधीतरी, तर त्याला काय म्हणायचं?
कथा हो हो हो.
मला एक गोष्ट फार जाणवते, नवीन कथा लिहिताना जी टवटवी असते ती नंतर जसा जसा लेखक प्रसिद्ध होत जातो ती टवटवी कमी होत जाते आणि एक प्रकारची सफाई येत राहते आणि जितकी सफाई आले तितका तो कथेतला जिवंतपणा कमी होतो.
हं.
हे विचित्रच गणित असतं ते.
हं.
मला एक शेर मला फार जाणवतो आणि मला ते एका प्रकारे माझ्या कथालेखनाचा तो पॅथॉलॉजिकल रिपोर्ट म्हणता येईल असा आहे.
हं.
तो शेर असा आहे, बेखबर जब तक ते अपने आप से, किस कदर आसान था इजहार शौक. इजहार शौक हा फार सुंदर शब्द आहे याच्यामध्ये. सरळ सांगायचं म्हणजे अभिव्यक्ती. माझ्या मनातलं सांगण्याचं केव्हा सोपं होतं, ज्यावेळेस मी कोण आहे त्याची मला जाणीव नसते, त्यावेळेस मी माझ्या दुःख माझं सुख सांगणं किती सोपं होतं, असं त्या शेरमध्ये सांगितलेलं आहे.
हं. हं.
याचं सरळ उदाहरण म्हणजे लहान मुलं ज्यावेळेस खेळतात, गुंतून जाऊन खेळत राहतात, पण त्यांना ज्यावेळेस कळतं की आपलं खेळणं कुणीतरी पाहतं, त्यावेळेस ते थोडे सावध होतात.
हं. हं.
नकळत होणारी साहित्य निर्मिती ही जास्त टवटवीत असते. आता मी लेखक झालो, 4 पुस्तकं आले, लेखकाला ज्यावेळेस कळतं की आपल्याकडे लक्ष वेधल्या गेलेले आहेत, वाचक आपली वाट पाहत आहेत, कोणी वाट बघत नसतं पण लेखक स्वतःला समजून घेतो की <laughs> वाट पाहत आहे, तर त्याच्या कल्पनेतल्या वाचकांना समोर ठेवून तो लिहित बसत असतो.
हं. हं.
दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे प्रसिद्धीचा टेबल लॅम्प लावून जर लिहायला गेलं तर ते लेखन तेवढं सकस होत नसतं, पण लेखकाच्या हातातही नसतं.
हं. हं.
लेखकाला जाणीव झालेली असते आपण लेखक आहोत म्हणून. हे फार विचित्र असं म्हणजे का नाजूक प्रकरण असतं.
हं.
तर आता तरी मला असं वाटतं माझ्या कथालेखन जरी थांबलं पण व्यंगचित्रांच्या आवडीमुळं समज आल्यामुळं मला असं वाटतं की हास्यास्पद परिस्थितीवरच्या कथा मी लिहू शकेल.
वा.
हां, माझ्या कथामध्ये काही कथा विनोद आहे पण त्या विनोदी नाही आहेत.
वा.
मुळातच मला तशा तऱ्हेची विनोद आवडत नाही.
हं. हं.
हास्यास्पदता असते. माझ्या काही कथा आहेत, सभापती नावाची एक कथा आहे, एकाच वेळी हसू येतं पण त्या व्यंगाची जर जाणीव असली ना की आपोआपच व्यक्तिचित्रण तयार होतं आणि ती कथा ही कथा होते, विनोदी कथा होत नाही, कथा होते.
हं. हो. हो.
तर अशा तऱ्हेचं कथालेखन मी करू शकतो असं मला वाटत असतं, पण पाहूया या व्याप तापातून केव्हा तशा प्रकारची कथा लिहिली जाईल.
व्यंगचित्र आणि व्यंगचित्रातलं साहित्य दर्शन असा एक विशेष अभ्यास तुम्ही केला आहे.
होय.
तुम्हाला काय वाटतं, एखादं व्यंगचित्र आणि एखादी लघुकथा याचा जर आपण फॉर्म बघितला दोन्हीचा, तर याच्यातली साम्य काय आहेत आणि याच्यातलं वेगळेपण काय आहे?
हां. महत्त्वाची गोष्ट वेगळेपणाची अशी की ते दृश्य माध्यम आहे, व्यंगचित्र रेषेतून त्यानं ते उभं केलेलं असतं आणि हे शब्दांचं माध्यम आहे, शब्दातून आलेलं आहे. पण माणसाचं सुखदुःख दोघांनाही, व्यंगचित्रकारालाही तितकीच मानवी जीवनाबद्दल आस्था. माणसाची थट्टा कधी करणार नाही व्यंगचित्रकारसुद्धा कथालेखका एवढाच आस्थेवाईकपणाने जीवनाकडे पाहत असतो. कमालीचं कारुण्य असतं त्याच्या मनात, म्हणून त्याच्या हातून जे चित्र आलेलं असतं ते मानवी सुखदुःखाच्या जवळ जाणारच असतं. म्हणून ते कवितेसारखं होतं, म्हणून ते कथेसारखं होतं, म्हणून ती साहित्यकला आहे. आणि हाच माझा अभ्यासाचा विषय होता. अरुणाताई ढेरे आल्या होत्या नांदेडला, त्यांच्या हस्ते माझा सन्मान झाला या संशोधनाच्या निमित्तानं.
कामाविषयी मला एक सांगा, इतकी वर्ष तुम्ही कथा लिहिताय, व्यंगचित्रांचा अभ्यास तुम्ही केलाय, उर्दू शेर शायरी यांचा एक विशेष अभ्यास केलाय, लिपीचा अभ्यास केलाय, हिंदी अनेक साहित्य जसं तुम्ही वाचलं, त्याचे अनुवाद जसे केले तसे त्या लेखकांशी तुम्ही मैत्री केली आहे. या सगळ्यामधून तुमची जी काही निरीक्षण शक्ती आहे, संग्राहकता तुमच्यामध्ये उपजतच आहे, किंवा एक वारंवार असं लक्षात आलं की कारुण्य आणि हसणं याचं एकत्रित त्याच्याकडे बघता येणं अशी एक दृष्टी तुम्ही कमावली आहे. हा इतका मोठा प्रवास झाल्यानंतर तुमच्या हाती जे आलंय त्यातल्या आयुष्यातलं असं तुम्हाला काय मिळालंय असं तुम्हाला वाटतंय वेगळं?
मला या सगळ्या गोष्टीचा आनंद मिळाला. उर्दू शायरी, उर्दू भाषा झपाटले पण माझ्या अंगात माझी प्रकृती जी झपाटले पण ते सांगतो तुम्हाला एक गंमत आहे. मुन्शी प्रेमचंद यांच्या लेखनशैलीत एक प्रकारचा मिश्किलपणा होता. त्यांच्या एका कथेबद्दल एकानं सांगितलं होतं मला आणि एक म्हण सांगितली होती, हिंदी कथे होती. गाय दोन शेजारी असतात, त्यांना गाय दुधाचा प्रॉब्लेम आल्यामुळं गाय घेतली दोघांमध्ये, त्याच्यावरची कथा आहे आणि त्यात एक फारसी म्हण सांगितली होती. हे कोणी सांगितली होती मला रेल्वे प्रवासात एका मुस्लिम मित्राची ओळख झाली, शिक्षक होते, आणि त्यांनी सांगितलं की कथेबद्दल. आता ती म्हण माझ्या डोक्यात बसली आणि मी त्या कथेच्या शोधाला लागलो. 15 वर्ष झाली त्या कथेच्या शोधात. ती कथा मला हिंदीतून मिळाली, अनुवाद केलेली. मुन्शी प्रेमचंद यांनी सुरुवातीला उर्दू कथा लिहिल्या, उर्दूतून कथा लिहिल्या होत्या.
हो.
त्यांच्या प्रकाशकांनी सांगितले का उर्दूला कोणतं वाचक मिळणार आहे, तुम्ही देवनागरीत लिहा. मग त्यांनी उर्दू भाषाच ठेवली पण देवनागरीत कथा लिहिल्या. मग त्या देवनागरीतल्या उर्दू कथेचा अनुवाद हिंदीमध्ये आला.
कोई दुःख न हो तो बकरी खरीदे अशा प्रकारचं शीर्षक. ती कथा मी मिळवली, गुगलवर वाचली, ती मला कथा मजाच आली नाही त्याची, कारण ती जी मिश्किल शैली आहे आणि ती महत्त्वाची म्हणजे ती म्हण नव्हती. आता ती कुठं शोधायची, उर्दू कुठं मिळणार मला? तरी इतका प्रयत्न केला मी. आणि तुम्हाला म्हणतो ना, झपाटल्यानंतर मदत करतो ईश्वर तो. नेटवर मला लाहोरचं एक उर्दू पुस्तक मिळालं, प्रेमचंदचं, उर्दूतून त्या कथा, म्हणजे जवळपास 50-60 कथा, एक मोठा संग्रह होता, तो मी डाउनलोड करून घेतला उर्दूतल्या, आणि त्यात मुन्शी प्रेमचंदची ही कथा सापडली. केवढा आनंद झाला. मी मला प्रिंटआउट काढलं आणि ती म्हण त्या उर्दू कथेमध्ये आहे. केवढी खुशी झाली. मी ताबडतोब ती उर्दू कथा वाचत होतोच, मी देवनागरीत लिहून काढली, मग मराठीत अनुवाद केला, दीपावली दिवाळी अंकात तो आला. तर हे मला मोठा आनंद झाला हो. मला काय मिळालं ते जाऊ दे, पण मला आनंद झाला, गाण्याचा आनंद, शायरीचा आनंद, व्यंगचित्र पाहून तर मला बापरे भरून येतं की काय लोक काढतात चित्र. आणि माणसाच्या स्वभावाच्या सर्वात निकट जाणारं तर मला वाटतं शब्दापेक्षाही रेषेचं माध्यम आहे, सुख दुःख प्रकट करणारं.
एक तुमच्या आवडीचा शेर तुम्ही इथं सांगावात आणि तिथेच आपण या गप्पांचा शेवट करूया असं मला वाटतंय.
बरोबर.
तुमच्या प्रकृतीला साजेल असा, असं म्हणता येईल.
काय होतं, आयुष्यामध्ये सुखदुःख, राग, लोभ सगळं सगळं आलेलं असतं. आयुष्याच्या उत्तरार्धात, म्हणजे आता मी तर 70 ओलांडलेली आहे, पण साधी गोष्ट आहे, नोकरीत सुद्धा बदली झाल्यानंतर ज्यावेळेस निरोप समारंभ होतो त्यावेळेस 3-4 वर्ष त्यानं नोकरी केलेली असती, भांडणं केलेली असते, मित्र मिळ सगळं झालेलं असतं. पण निरोप घेताना मन एक वेगळ्या प्रकारचं एका मनस्थितीत येतं. तो सगळ्यांनाच छान झाले माझे दिवस चांगले गेले असं म्हणतो. तीच समंजस वृत्ती 70च्या दरम्यान आलेली असते. जे लोक आपले चांगले वाईट काहीही असो, निष्कर्षाला आलेलं असतं की चांगलं झालेलं आहे, जे काय झालं ते चांगलं झालेलं आहे. आणि तो शेर असा आहे, गुजरी हुई बहार का अब तबसरा ही क्या. तबसरा म्हणजे समीक्षा, भले वाईटपणाची चर्चा. गुजरी हुई बहार का अब तबसरा ही क्या, जैसे गुजर गई बहुत अच्छी गुजर गई.
वा, थांबूया.
धन्यवाद.
फार छान वाटलं, खूप वेगळ्या गोष्टी कथेंविषयी ऐकायला मिळाल्या. मनपूर्वक धन्यवाद.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आणि आकाशवाणी केंद्राचे आभार मानतो. धन्यवाद.